अमरावतीत I love Mohammed sticker प्रकरणावरून खळबळ. सार्वजनिक ठिकाणी स्टिकर लावणाऱ्यांविरुद्ध कडक कारवाईची मागणी. नागपूर, कुर्ला, अहिल्यानगरनंतर आता अमरावती शहरातही I love Mohammed या नावाने लावलेले स्टिकर चर्चेचा विषय ठरत आहेत. शहराच्या पश्चिम भागातील उड्डाणपुलावर मोठ्या प्रमाणावर हे स्टिकर लावले गेल्याचं समोर आल्यानंतर राजकीय वातावरण ढवळून निघालं. या प्रकरणावर भाजपचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी तीव्र आक्षेप नोंदवत गंभीर आरोप केले आहेत. बोंडे यांनी म्हटलं की सार्वजनिक ठिकाणी I love मोहम्मदचं स्टिकर लावून अमरावतीत दंगे करण्याचे कारस्थान रचले जात आहे. ज्यांना स्टिकर लावायचे असेल त्यांनी आपल्या दुकानावर, ऑटो किंवा टॅक्सीवर लावा. मग हिंदू समाजही ठरवेल की त्यांच्या दुकानात जायचे की नाही, ऑटोमध्ये बसायचे की नाही. तसेच त्यांनी इशारा दिला की कोणी जास्त मस्ती करण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र पोलीस प्रशासन निश्चितपणे त्यांची मस्ती उतरवेल. सार्वजनिक ठिकाणी असे स्टिकर लावून समाजात तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न होत असल्याचं सांगत बोंडे यांनी पोलीस प्रशासनाने तातडीने यावर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. खासदारांच्या या वक्तव्यामुळे I love Mohammed sticker प्रकरणावरून अमरावतीत राजकीय आणि सामाजिक पातळीवर जोरदार खळबळ उडाली आहे.
नाही, सार्वजनिक ठिकाणी लावून दंगे करण्याचा कटकारस्थान हे अमरावतीमध्ये शिजते आहे. आणि एवढंच I love Mohammed लावायचं असलं तर त्यांनी त्यांच्या दुकानावर लावावं, त्यांच्या टॅक्सीवर लावावं, ऑटोमध्ये लावावं. म्हणजे हिंदूही ठरवतील की यांच्या दुकानात जायचं की नाही म्हणून, यांच्या ऑटोमध्ये बसायचं की नाही म्हणून. आणि सार्वजनिक ठिकाणी जर लावत असेल तर ताबडतोब अधिकाऱ्यांनी, सार्वजनिक बांधकाम अधिकारी असेल, पोलीस असेल, त्याच्यावर कारवाई करतील आणि ते पोस्टर काढूनही टाकतील. नाही, पोलीस प्रशासन, महाराष्ट्रातलं गृहखातं अतिशय जागरूक आहे. त्या अहिल्यानगरमध्ये त्यांनी दंगा करण्याचा प्रयत्न केला तर प्रसाद कसा मिळाला हा सगळ्या लोकांनी पाहिला आहे. आणि त्याच्यामुळं जर कोणी जास्त मस्तीमध्ये आलं तर त्याची मस्ती उतरवण्यासाठी महाराष्ट्रातलं पोलीस प्रशासन निश्चितपणे आहे. परंतु माझी आता पोलीस प्रशासनाला विनंती आहे की सार्वजनिक ठिकाणी जर असं लावलेलं असेल, सार्वजनिक ठिकाणी जर असा असे I love मोहम्मदचे पोस्टर लावून समाजामध्ये असंतोष पसरवण्याचा प्रयत्न जर कोणी करत असेल तर ताबडतोब त्या व्यक्तीवर कारवाई केली पाहिजे.